नागपूर विधिमंडळावर अंगणवाडी सेविकांचा विराट मोर्चा. नागपूर येथे विधिमंडळावर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी शुक्रवारी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राज्यभरातील अंगणवाडी सेविका कर्मचारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण व नागरी भागातील अंगणवाडीमधील हजारोच्या वर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. शासनाकडे असलेल्या मागण्या पूर्ण केल्या जात नसल्याने आणि त्यावर तोडगा निघाला नसल्याने सर्व मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर हा मोर्चा काढण्यात आला. शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात वाढ करावी, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ग्रॅज्युटी मिळावी, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळावी, अंगणवाडी केंद्राचे भाडे वाढवून मिळावे, बालकांना देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहाराच्या रकमेत वाढ करावी, मोबाईल देण्यात यावेत आदी मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने राज्य विधिमंडळावर मोर्चाचे आयोजन केले होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. सातारा जिल्ह्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस विविध मागण्यासाठी सुरू केलेला हा संप 11व्या दिवशी सुरूच आहे. सरकार दरबारी दखल घेऊन अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय हे आंदोलन थांबवले जाणार नाही, असे येथे उपस्थित असलेल्या सेविकांनी सांगितले.
हमारी युनियन, हमारी युनियन. अरे, असल्या सरकारचं करायचं काय? अरे, असल्या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. महिला एकजुटीचा, महिला एकजुटीचा. 1 रुपयाचा कढीपत्ता, अरे, 1 रुपयाचा कढीपत्ता. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. हम सब, हम सब.